आळंदी इथे गीता भक्ती अमृत महोत्सव सोहळ्याला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी समर्थ रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम केलं असं विधान केलं होतं. त्यानंतर अजित पवार यांनी स्वराज्य सप्ताह या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे येत्या शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये बोलताना म्हटलंय की राजमाता जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांना घडवलं, त्याच शिवरायांचं गुरु आणि मार्गदर्शक होत्या. त्यांनी महाराजांना प्रेरणा दिली, त्याच प्रेरणेमधनं स्वराज्य स्थापन करायचं या ध्येयानं शिवरायांनी मावळ्यांचं सैन्य उभं केलं आणि स्वराज्याची उभारणी केली. हा इतिहास आहे. याच इतिहासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाराष्ट्र प्रेरणा घेतोय अशी ठाम भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी मांडली आहे. शिवजयंती निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचा शुभारंभ सोमवारी मुंबईमधील गेटवे ऑफ इंडिया इथे पार पडलाय. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, मंत्री धर्मराव बाबा आत्राम तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, पक्षाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ आदी उपस्थित होते.
राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गुरु असेल, शिक्षक असेल किंवा मार्गदर्शक असेल, ही सगळी भूमिका राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी निश्चितपणे पार पाडली. ज्या जिजाऊंनी त्यांना जन्माला घातलं, त्यांनी त्यांना वाढवलं, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे सल्ले देण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पासून नेत्यांपर्यंत सर्वांनी सार्वजनिक जीवनात वावरताना योग्य सार्वजनिक वर्तन करावं आणि यासाठी सर्व आज या कार्यक्रमाच्या शेवटी शपथ घेणार आहे. आज समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आपण सर्वांनी शिवरायांच्या राज्याचा आदर्श घ्यायला हवा. आपल्या येणाऱ्या पिढीला महाराजांचा धैर्य, शौर्य, पराक्रम, आदर्श राज्यकारभाराची माहिती ही देखील या निमित्तानं व्हावी. त्यांना आपला इतिहास कळावा, त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याची निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावं. ही खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की स्वराज्य सप्ताह साजरा करण्यापाठीमागची भूमिका आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.